जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईंच्या सर्व सदस्यांनी अध्यक्ष महेश वैद्य यांच्या नेतृत्वाखाली व डॉक्टर एकनाथ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथील हॉटेल गोविंदम येथे महिला दिनाच्या निमित्तानं उपस्थित महिलांचा श्री साईबाबांची शाल व भेटवस्तू देत महिला भगिनींचा सन्मान करण्यात आला. यानंतर महिलांनी प्रीतिभोजनाचा आस्वाद घेतलाय. या प्रसंगी लायन्स क्लब सदस्य डॉक्टर एकनाथ गोंदकर, सौ शोभाताई गोंदकर, ॲडव्होकेट संदीप गोंदकर, प्राध्यापक रघुनाथ गोंदकर, विजयराव थोरात, प्राध्यापक विकास शिवगजे, वसंतराव घुगे, वाल्मिक तुरकणे, महेंद्र शेळके, भागवत कोते, सुनील गुप्ता, धनंजय आठरे, प्रमोद गायके, दर्शन वैद्य, सौ मनीषाताई वैद्य, सौ श्वेताताई गोंदकर, सौ सुरेखाताई रणमाळे, सुजाताताई थोरात, ल लता दिदी गुप्ता, नंदाताई घुगे, स्मिता गोंदकर, जयाताई गायके, कांचनताई गोंदकर, शोभाताई लवांडे, रोहिणीताई शिवगजे व सर्व लायन्स भगिनी यावेळी उपस्थित होत्या.